Three Cheers खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर मीना चिपलकट्टी आणि मीना चिपलकट्टी करून दाखवणार आहेत आपल्याला वेगवेगळ्या चटण्या. आजची चटणी आहे गवारीची. गवार म्हटलं की आपण नाकं मुरडतो, पण काकूंनी इतकी छान पद्धतीने चटणी मला सांगितली की मला राहवलं नाही, आपण ही चटणी दाखवावी असं वाटलं. Welcome काकू माझ्या चॅनलमध्ये.
हो,
आणि आपण करूया चटणी.
चालेल.
पहिल्यांदा आम्ही चटणी बघतो, पण ही चटणी बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण करणार आहोत gavarichi chutney. त्यासाठी लागणारं साहित्य मी आता तुम्हाला सांगते. ह्या बाउलभर गवार घ्यायची, निवडलेली आणि तुकडे केलेली. तेवढ्या बाउलला पाऊण बाउल सुकं खोबरं घ्यायचं. आपल्या चवीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. 1 टीस्पून जिरं घ्यायचं.
ओके.
हा, आणि चवीप्रमाणे मीठ आणि साखर.
ओके, एवढंच लागतं त्याच्यासाठी?
हो, एवढंच लागतं. अगदी सोपी आणि पटकन होणारी आहे.
ओके. ओके.
हे पळीभर तेल घालायचंय. थोडंसं जास्ती, गवार जास्त असेल तर जास्ती थोडं घातलं तरी चालेल. त्यानंतर आपण त्याच्यात हे जिरं घालायचं. हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या आणि त्या थोड्याशा अशा त्याला तडतडून द्यायच्या आणि मग त्याच्यात ही गवार टाकायची आणि ती परतायची. हे परतताना त्याच्यातच थोडंसं मीठ घालायचं अंदाजाप्रमाणे. त्याच्यानंतर साखर घालायची.
ओके.
ती साधारण माझं म्हणणं गवार जरा कडू असते म्हणून त्याच्यात साखर थोडीशी 1 चमचा घालायची, टीस्पून.
हम्म. हम्म.
हा, आणि हे असं सगळं हे करून थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि हे झाकून ठेवायचं.
हम्म. ओके.
याच्यात एक गोष्ट आहे म्हणजे ही लोखंडी कढईतच चटण्या करायच्या. पूर्वीची लोक ही लोखंडी कढयाच वापरायच्या, त्याच्यामुळे लोखंडी कढईत फार चविष्ट आणि स्वादिष्ट होतात त्या. आणि 5 मिनिटं ते झाकून ठेवायचं म्हणजे त्या वाफेवर ती गवार मऊ होते आणि म्हणून ती तशी झाकून ठेवायची. मध्ये मध्ये फक्त झाकण काढून ते परतायचं.
ओके.
ठीक आहे.
आता अजून तरी 5 मिनटं झालेली नाहीत आपली, अजून शिजू देते.
ओके.
अशी असते ती हिरवीगार. असं करून बघितलं की ती तुटायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
हे मी आता काढते. साधारण ढवळून बघायचं ही गवार मऊ झाली आहे की नाही ह्यानेच बघायची अशी. अजून 1-2 मिनटं पाहिजे त्याला. आता आपण ही गवार मऊ करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता ही तुटली पाहिजे. ही शेंग बघा, ही अशी 1-2 तुकडे झाले. या चमच्याने नुसतं प्रेस करायचं की आपल्याला कळतं हे काय. आणि आता हे मऊ झाली गवार की त्याच्यात आपण ठेवलेल्या प्रपोर्शनातले खोबरं टाकायचं, सुकं खोबरं, आणि परत परतायचं.
हम्म, हम्म.
सगळं मिक्स करून घ्यायचं छान. ह्याच्यात आता परत झाकण ठेवायचं नाही.
अच्छा.
हां, गॅससुद्धा तेवढाच ठेवायचा. साधारण हे खोबरं आता ब्राऊन होईपर्यंत आपण परतायचं.
ओके.
असं ब्राऊन व्हायला पाहिजे, म्हणजे ती चटणी अतिशय खमंग होते. एवढं ब्राऊन झालं की गॅस बंद करायचा आणि थोडंसं परतायचं. ह्या कढईच्या हीटमुळे ते अजून ब्राऊन होत राहतं, नाही तर ते जळतं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ते बंद करायचा गॅस आणि थोडंसं ढवळायचं, म्हणजे मग सगळ्या बाजूनी इक्वल गरमपणा लागतो कढईचा.
हम्म. हम्म.
आता हे इतपत हे झालेलं आहे. ह्याच्यात साखर मीठ सुद्धा घातलेली आहे. आता हे जरा असं पसरून ठेवायचं कढईतच आणि थंड करायचं. थंड झाल्यावर ते मिक्सरमधनं बारीक करायचं, थोडंसं पाणी घालून.
ओके.
हे असंच बारीक होणार नाही, त्याच्यामुळे त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं, एवढंच, एक अर्धी वाटी पाणी घालायचं, छोटी अर्धी वाटी.
साधारण एक छोटी वाटी. ओके.
ओके. अशी जरा थोडी कोरडी राहिली तर त्याच्यात अजून थोडंसं पाणी घालायचं.
हम्म.
ही चटणी फार बारीक करायची नाही, ही अशीच लागायला पाहिजे, कारण ती दाताखाली यायला पाहिजे भाकरी बरोबर.
अच्छा.
हां, आता आपण फोडणी करूया. त्याच्यासाठी तेल घ्यायचं. आता तेल तापतंय, पण ह्या फोडणीची मजा अशी आहे की ही फोडणी घातल्याशिवाय चटण्या चांगल्या लागत नाही.
बर.
आणि कर्नाटकी लोकांमध्ये तेल आपल्यापेक्षा किंचित थोडं जास्त घालतात. आणि त्याची एक स्टाईल आहे की खूप तापलं की आधी मोहरी खूप अशी तडतडायची, गॅस बंद करायचा आणि मग भरपूर हिंग टाकायचा, भरपूर.
अच्छा. तापायला.
ही आता ही मोहरी घातली आहे. मोहरीचा असा आवाज आला पाहिजे आणि मग गॅस बंद करायचा आवाज आला की. आणि साधारण मी किती घालते हिंग हा पहा, एका चटणीला एवढा हिंग जवळजवळ पाव, आणि तो सुद्धा हळूहळू असा टाकायचा, त्या ह्याच्यात तो पूर्ण ब्राऊन होतो. ते पहा आता अगदी ब्राऊन झालेला आहे हिंग. ही खरी फोडणी, ते हे सुद्धा वर येतं, मोहरी सुद्धा वर येते. ही खरी फोडणी आणि ह्याला कर्नाटकी फोडणी म्हणतो आम्ही. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत, चटणीला फोडणी देणार आहोत.
गवारीच्या चटणीला. ओके. खमंग वास आला काकू फोडणीचा. हा अगदी.
अगदी खमंग, म्हणजे हे टिपिकल कर्नाटकी लोकांची फोडणी आहे.
ओके.
हे मी पण लग्नानंतरच शिकले.
चटपटीत अशी gavarichi chutney तयार आहे. छान हिरवा रंग आणि ती करतानाच इतकी मस्त टेम्पटिंग वाटली. सुगंध तिखटाचा फार छान येत होता आणि फोडणी कशी द्यायची याची इतकी छान टिप तुम्ही काकू दिलीत.
हो,
तर अशी ही chutney ब्रेड बरोबर छान लागते, पोळी बरोबर छान लागते आणि भाकरी बरोबर.
भाकरी बरोबरही चांगली लागते.
ओके. काकू, ही chutney तुम्ही कुठून शिकलात?
ही chutney ॲक्च्युली माझ्या सासूबाई करत होत्या, त्यांनी माझ्या मिस्टरांना शिकवली आणि त्याच्यानंतर ती मी त्यांच्याकडनं शिकले.
अच्छा, बर. की ही chutney बाहेर किती दिवस टिकते आणि फ्रीजमध्ये किती दिवस राहते?
ॲक्च्युली फोडणी भरपूर घातली तुम्ही, म्हणजे असं आता जशी मी घातली आहे तशी, तर ती बाहेर कमीत कमी 3 दिवस तरी टिकते.
हो हो. ओके.
आणि नंतर नाही संपली किंवा दुसरं काही आलं, कमी खाल्ली गेली, तर ती फ्रीजमध्ये 8-8 दिवस टिकते.
ओके.
ॲक्च्युली खाऊन बघ, खाऊन बघ.
मी आता खाऊन बघते chutney. आधी थोडीशी पण chutney खाऊन बघूया. चटपटीत आहे आणि गवारीची चव जशी उग्र लागते तशी चव उग्र लागत नाहीये याच्यात.
हा, लागत नाही,
तुम्ही जी फोडणी घातलीत त्यामुळे त्याचा एक खमंगपणा चटणीला आलेला आहे.
खमंगपणा
सुका खोबऱ्याची जे परतून आपण घातलं त्याचा सुद्धा एक छान चव चटणीत आली आहे. त्याच्यामुळे ही एक वेगळा पर्याय आहे.
पर्याय आहे.
गवारीच्या भाजीला एक वेगळा पर्याय आहे.
आणि ज्या मुलांना गवार आवडत नाही, मोस्ट ऑफ the मुलांना गवार आवडत नाही, त्यांना हा पर्याय खूप चांगला असतो. सँडविच मध्ये घालून जरी दिली डब्यात तरी सुद्धा ती छान राहते आणि छान लागते.
हो, हो. तुम्ही हा वेगळा प्रकार म्हणून नक्की अगदी प्रयत्न करू शकता, कारण वेगळे प्रकार खाऊन बघायला खरंच हरकत नसते.
खरंच हरकत नसते.
सो हा वेगळा प्रकार मला अतिशय आवडलाय, चटणीचा खमंग झाली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसं वाटलं ते. पुन्हा भेटूया काकूंच्या दुसऱ्या रेसिपीसह. तोपर्यंत Three Cheers.